नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला परफेक्ट पंजाबी स्टाईल कढी पकोडीची रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी माझ्या घरातील सगळ्यांची फेवरेट आहे. थंडीच्या दिवसात दोन ते तीन वेळा ही रेसिपी आमच्या घरात नक्की होते. चला यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी मी यासाठी एक लिटर फ्रेश असं ताक घेतलं आहे. हे घरी बनवलेलं ताक आहे. यामध्ये एक वाटी बेसन पीठ घालायचे, छोटे वाटीने माप घ्या. जर चमच्याने घालणार असाल तर सात ते आठ चमचे बेसन पीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट घातले. हे बाजूला ठेवून आपण इथे फ्रेश असे धने कुटून घेणार आहोत. धने आवर्जून फ्रेश कुटून घ्या, त्याचा फ्लेवर ह्या कढीमध्ये खूप छान लागतो. धने कुटत असताना ते अगदी ओबडधोबड असे कुटायचे, अगदी बारीक पेस्ट करायची गरज नाही आहे. चला अगदी ओबडधोबड असे क्रश करून घेतलेत आणि त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा आले लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट दह्यामध्ये घातल्या ताकामध्ये घातल्यामुळे खूप छान असं चव येते आपल्या कढीला. आता हे पळीच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं. बेसन पिठाचे एकूण एक गाठ मोडून घ्यायची, एकही गाठ राहता कामा नये. चला अशा पद्धतीने मी संपूर्ण बेसन पीठ ताकामध्ये मिक्स करून घेतले. आता हे बाजूला ठेवूयात आणि भजीची तयारी करूयात. भजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. हे भजी थोडे वेगळ्या पद्धतीने बनवते मी. चला सगळ्यात आधी कांदा बारीक चिरून घेऊयात आणि त्याचबरोबर मी यामध्ये बटाट्याचं खिसही घालणार आहे. तुम्ही कधी बटाट्याचा खिस भजीमध्ये घातला असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बटाट्याचा खिस आणि कांदा ह्याचं खूप छान असं कॉम्बिनेशन होतं आणि भजी देखील खूप टेस्टी होतात. चला कांदा बारीक चिरून झाला की यामध्ये फक्त दोन मिरच्या घेतल्या. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवलं तरी देखील चालेल. दोन मिरच्या बारीक चिरून घेतल्या. बटाटा छान खिसून घ्यायचा आहे, बारीक खिसणीने खिसायचा आणि त्याचबरोबर कोथिंबीर. चला एका भांड्यामध्ये हे सगळं साहित्य काढून घेऊयात आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. हाताने हलकंसं मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, पाव चमचा मीठ, जिरी आणि बेसन पीठ, अर्धी ते पाऊण वाटी बेसन पीठ. तर हे सगळं साहित्य आधी कोरडंच मिक्स करून घ्यायचं, कारण बटाट्याच्या खिसाला मॉ मॉइश्चर आहे आणि त्याचबरोबर मीठ मा घातलं की कांद्याला देखील पाणी सुटणार आहे. हे सगळं हाताने मिक्स करून झालं की अगदी हलकंसं हाताच्या हाताच्या साह्याने पाणी घालायचं, खूप पातळ पीठ करायचं नाही आहे. अशा पद्धतीने घट्टसर असं पीठ ठेवायचं. आपली कढी तयार होईपर्यंत पीठ आपलं भिजायला बाजूला ठेवूयात. कढी बनवण्यासाठी सगळ्यात आधी पॅनमध्ये तेल घालायचं. तेलामध्ये लवंग, दालचिनी आणि मिरी हे तीन फक्त मी ख खडे मसाले वापरलेत आणि जिरी. याच्यामध्ये आता कढीपत्ता घालायचा. सौदे छान फुलले की यामध्ये कढीपत्ता घालायचा, हिरवी मिरची आणि खिसलेलं आलं आणि ठेचलेला लसूण घालायचा. खडे मसाल्यांमुळे कढीला खूप छान अशी चव येते. जर तुम्ही कढीमध्ये कधी खडे मसाले घालत नसाल तर आवर्जून घाला. दालचिनी, लवंग आणि काळी मिरी हे तीनच घालायचे आहे, त्याचा खूप छान असा फ्लेवर कढीला लागतो. चला लसूण थोडासा लालसर झाला की यामध्ये हळद घालायची आहे.
खूप अफलातून अशी आपली फोडणी तयार झाली आहे. आता ह्या कडकडीत फोडणीमध्ये आपलं ताक घालायचं आहे, ज्याच्यामध्ये आपण सगळे मसाले आणि बेसन पीठ मिक्स करून घेतलं होतं. खूप टेस्टी अशी ही कढी होते, एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील खूप आवडेल. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. छान मिक्स झालं की पंधरा मिनटं आपण दहा ते पंधरा मिनटं कंटिन्यू ढवळत राहायचे. दहा ते पंधरा मिनटं हलवत हलवतच आपण कढी छान शिजवून घेणार आहोत. आता दहा मिनटं कढी छान शिजली की कढी बाजूला ठेवली आहे, तेल गरम करून घेतलं आहे. आणि आपल्या या भज्याच्या पिठामध्ये कडकडीत असं गरम तेलाचं मोहन घालायचं दोन चमचे, ते छान मिक्स करून घ्यायचं आणि भजी तेलामध्ये सोडून घ्यायची. आपण इथे सोडा वापरला नाही आहे भज्यामध्ये, त्यामुळे तेल गरम तेलाचं मोहन आवर्जून घाला, त्यामुळे तेलामध्ये भजी खूप छान असे फुलतील. चला आता जेवढे तेलामध्ये बसतात एका वेळेस तेवढे मी भजी तेलामध्ये सोडून घेते आणि गॅस आता कमी करून हे भजी छान आपण सोनेरी रंगावर तळून घ्यायचेत. गॅस मोठा करायचा नाही आहे, मीडियमही करायचा नाही, अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे भजी आतपर्यंत छान खमंग तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आला आहे आणि भजी देखील आपले खूप छान असे फुललेत. चला आता हे भजी काढून घेते आणि दुसरा देखील घाणा मी सोडून घेते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आला आहे आपल्या भज्यांना. कांदा आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन असलेले हे भजी अफलातून असे लागतात. कढीमध्येच काय तर असे कोरडे खायला देखील खूप छान लागतात. चला दुसरा देखील घाणा मी असाच तळून घेते. अगदी गुबगुबीत असे हे भजी झालेत. सोडा घातला तर भजी खूप तेलकट होतात आणि कढीमध्ये सोडलं की पूर्ण विरघळून जातात, त्यामुळे कढी भजी करत असताना कधीही भज्यांमध्ये सोडा घालू नका. भजी आपल्या इथं तयार झाले की आपण फोडणीची तयारी करूयात. आपल्याला कढीवरती छान अशी खमंग फोडणी घालायची आहे. त्यासाठी मी इथे तेलामध्ये मोहरी, जिरी, कढीपत्ता आणि लाल बेडगी मिरची याची फोडणी दिली आहे. तेलावरती छान ही फोडणी बसली की गॅस बंद करायचा आणि यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं. आता ही कडकडीत फोडणी आपल्या गरमागरम अशा कढीवरती घालून घ्यायची. ह्या क फोडणीमुळे खूप छान अशी टेस्ट येते आपल्या कढीला. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर देखील आला आहे. फोडणी कढीमध्ये घातल्यानंतर परत एकदा फोडणी पात्र आपलं कडकडीत गरम आहे, त्यामध्ये थोडीशी कढी घालते आणि हे छान मिक्स करून घेते. मिक्स केलं की त्यामध्ये गरमागरम कढीमध्ये आपले भजी सोडून घ्यायचे. पद्धतीने जर तुम्ही कढी भजी केली तर तुमचे भजी कढीमध्ये विरघळतही नाही, की फक्त जेव्हा खायचं असेल त्यावेळेला कढी गरम करून घ्या आणि खायला घ्या. अगदी सॉफ्ट असे भजी राहतात, अगदी गिजगिजीत मऊ होऊ जात होऊन जात नाहीत किंवा कडकही राहत नाहीत, अगदी सॉफ्ट असे भजी राहतात. चला आजची अफलातून अशी कढी भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी.